स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ माथेरान रेल्वे मार्गिकेतील पाडा गेट येथे रेल्वे कर्मचाऱ्याची आरेरावी दिसून आली आहे. ट्रेन सुटण्यासाठी 15 मिनिटांचा अवधी असताना या रेल्वे गेटमधनं अगोदरच गेट बंद करून प्रवाशी नागरिकांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली होती. दरम्यान हा प्रकार आज सकाळी घडल्यानं या मार्गिकेतील दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. शिवाय या मार्गात नव्यानं स्वयंचलित बसवण्यात आलेले गेट देखील बंद असल्यानं नागरिकांनी रेल्वेच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ माथेरान रेल्वे स्थानकातून माथेरान दिशेला सुटणारी माथेरान ट्रेन 15 मिनिटांचा अवधी असताना पाडा येथील गेट बंद करण्यात आला होता. दरम्यान नेरळ कळंब या राज्यमार्गावर हा गेट असल्यानं आज येथे मोठ्या प्रमाणात वाहनं थांबून होती. येथील सुरक्षा रेल्वे कर्मचाऱ्यास गेट बंद का म्हणून विचारलं असता ट्रेन येणार आहे असं त्यानं सांगितलं. परंतु ट्रेनला सुटण्यासाठी 15 मिनिटांचा वेळ असताना देखील या कर्मचाऱ्यानं आपल्या सोयीसाठी अगोदरच गेट बंद केल्याचं समोर आलं. परिणामी या मार्गात दोन्ही बाजूस वाहतूक कोंडी झाली. नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नाला देखील या रेल्वे कर्मचाऱ्यानं उद्धटपणे उत्तर देत आरेरावीची भाषा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे वयस्कर व्यक्ती पाहून प्रवाशी नागरिकांनी शांतता घेतली. परंतु ट्रेन येण्यास 15 मिनिटं अवधी असताना या रेल्वे कर्मचाऱ्यानं अगोदरच गेट बंद केल्यानं येथील प्रवाशी वाहन चालकांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं.
मला रेल्वे सांगते त्यानुसार काम करावं लागतं. आम्ही तुमच्या सांगतो त्यानुसार करणार नाही. आम्ही तुमच्या सांगतो त्यानुसार करणार नाही. का?
तुमचं नाव काय?
कशाला कशाला?
या राज्यमार्गावर मध्य रेल्वेचे 2 रेल्वे गेट लागतात. मेन लाईन तर दुसरं माथेरान रेल्वे या मिनी ट्रेनची मार्गिका आहे. या रेल्वे मार्गिकेवर जेव्हा ट्रेन येत असते त्याच्या 2 मिनिटं अगोदर मोटर वाहतूक बंद करण्यात येते. परंतु तो सध्या वाढत्या शहरीकरणामुळे येथे वाहनांची लांबच लांब रांगा लागत असल्यानं ओव्हरहेड ब्रिज रस्ता म्हणून पर्यायी रस्त्याची वाहतुकीसाठी मागणी पुढे येत असताना प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याबाबत उदासीन दिसतायत. राज्यमार्ग असल्यानं येथे दिवसाला लाखो वाहनं प्रवास करतात. शिवाय नेरळ मुख्य बाजारपेठ आणि येथील 100 गाववाड्यांना जोडणारे नेरळ शहर यामुळे रोजचे खरेदीदार चाकरमानी येथे येत असल्यानं या प्रवाशी नागरिकांना रेल्वे मार्गिकेमुळे त्रास सहन करावा लागतो. त्यातच आज धीम्या गतीनं धावणारी माथेरान मिनी ट्रेन मार्गिकेत येथील रेल्वे गेटमननं आपल्या सोयीनुसार केलेले बंद गेट यामुळे आज अधिकच प्रवाशी वाहन चालकांना मनस्ताप भोगावा लागला. या कर्मचाऱ्याची चौकशी व्हावी अशी मागणी पुढे येत असताना पाडा गेट येथे नव्यानं बसवण्यात आलेले स्वयंचलित गेट बंद का असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. याबाबत नेरळ स्थानकातील रेल्वे मास्तर गुरुनाथ पाटील आज त्यांच्या रेल्वेच्या कामानिमित्तानं बाहेर असल्यानं, कार्यालय बंद असल्यानं त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. एकूणच आज रेल्वे कर्मचाऱ्याच्या वागणुकीमुळे सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असेल तर ही समस्या नेरळ शहरात मोठी होऊन बसणार आहे. त्यामुळे रेल्वे विभागीय अधिकाऱ्यांनी याकडे वेळीच लक्ष देण्याची गरज बनली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.